हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. कशा आहात? मजेत ना? तर मी पण एकदम मस्त आहे. तर आज पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्या इकडचं वातावरण असं आहे, मस्त असं ढगाळसं होतं सकाळी, यानंतर दुपारून थोडंसं ऊन निघालं होतं. कारण सध्या तर खूप पाऊसच चालू आहे. पावसाळा आहे का हिवाळा का उन्हाळा ते सुद्धा कळत नाही आहे. तर सकाळची कामं आवरल्यानंतर शर्वरीला शाळेत पाठवलं होतं आणि त्यानंतर ईश्वरी माझी झोपली होती, तर मी अभ्यासाला सुरुवात केली. आपण जेवढ्या लवकर उठाल तेवढ्या लवकर आपला अभ्यासाला जास्तीत जास्त वेळ मिळत असतो. कारण आपल्याला हाऊसवाईफला घरची कामं, मुलांना शाळेत पाठवणं, अशी बरीचशी कामं असतात. तर ते सर्व कामं आवरून आपल्याला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी काढायचा असतो. तर मीही लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करते आणि जेवढ्या लवकर उठलं तेवढा जास्त अभ्यासासाठी वेळ मिळत असतो. तर ती झोपली. झोपल्यानंतर सकाळचं अभ्यासाचं सुरुवात केली. बरेचसे नोट्स काढलेले होते, त्यांचं रिव्हिजन केलं, काही जी केच्या नोट्स काढल्या, त्यानंतर मॅथ रिजनिंगचीसुद्धा प्रॅक्टिस केली. असं रोजच्या रोज ज्या सब्जेक्टमध्ये आपण वीक आहोत त्यांना थोडंसं स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करते. तर अभ्यासाला जेव्हा आपण बसतो तेव्हा कोणता टॉपिक वाचतो आहे, त्याच्यामध्ये काय आहे आणि त्याचं रिवाईज करण्यासाठी शॉर्ट नोट्स हे आपण काढल्या पाहिजे. तर सकाळचं टायमिंग होता, सकाळच्या टायमिंगमध्ये खूप चांगला अभ्यास होत असतो. जर तुम्ही सकाळी पहाटे चारच्या सुमारास जर उठून जर अभ्यास केला तर तो तर अतिउत्तमच असतो. पण housewife असल्यामुळे घरातली कामं बरीचशी असतात, तर त्यासाठी जास्तीत जास्त वेळ सकाळचं जेव्हा काम आवरून घ्यायचं पाहते आणि काम संपल्यानंतर मग अभ्यासाला सुरुवात करते. तिला आंघोळ वगैरे घालून, जेवण वगैरे घालून झोपी घातलं होतं. त्यानंतर म्हणलं सकाळ आपल्याला ते झोपले तोपर्यंत आपल्याला आहे वेळ, तर आपण थोडासा अभ्यास करायला पाहिजे. तर त्यासाठी अभ्यासाला बसले. त्यामध्ये जी केच्या काही नोट्स काढल्या, करंट अफेअर्सचं पुन्हा एकदा रिव्हिजन केलं, त्यानंतर मॅथ रिजनिंगचीसुद्धा प्रॅक्टिस केली. तर दिवसभराच्या रुटीनमध्ये असं चालू असतं. कंटिन्युअली तर आपण अभ्यास करू शकत नाही, तर थोडा थोडासा गॅप देत अभ्यासाला सुरुवात केली. थोडं घरची कामं, थोडासा अभ्यास, कारण सगळंच मॅनेज करावं लागतं. तिला शाळेला पाठवले, तिला डबा वगैरे करून द्यायला सकाळचा टायमिंग बराचसा निघून जात असतो. असं करत करत आपला अभ्यास हा आपल्या मुलांवर डिपेंड असतो. तर ती झोपली तर होती, पण अभ्यास करत असतानाच उठली. तिची झोप चिमणीची झोप आहे, तिला जास्त वेळ झोप लागत नाही. तिला थोडासा जरीही आवाज गेला ना तर ती लगेच उठून बसत असते. तर असंच ती उठल्यानंतर पुन्हा तिला थोडंसं खेळण्यासाठी दिलं आणि घरातली कामं जी राहिली होती ती आवरून घेतली. भांडे वगैरे घासून ठेवले होते ते पूर्णपणे लावून घेतले रॅकला. तर घरातली कामंसुद्धा आपल्याशिवाय कोणी करत नाही. तर आपल्यालाच प्रत्येक गोष्ट मॅनेज करायची असते आणि ती शक्तीसुद्धा आपल्याला देवाने दिली आहे. आपण न थकता उल्हासाने प्रत्येक काम करू शकतो. त्यासाठी स्वतःला मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी प्रयत्न करायचे आहेत. एक पोस्ट मिळवायची आहे, तर त्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करते. कामं पुन्हा झाली, ती खेळतच होती तोपर्यंत थोडंसं बाहेर येऊन बसले, कारण माझ्या मुलीच्या शाळेची गाडी यायची वेळ झाली होती. तर तिची वाट पाहत बसले आणि त्यामध्येच थोडंसं करंटचं अभ्यासच्या ज्या नोट्स काढल्या होत्या रात्रीला त्या पुन्हा एकदा रिवाईज केल्या. असं तर आपल्याला जिथे वेळ मिळेल, जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळेतच आपल्याला चांगलं डेडिकेशनने अभ्यास करायचा आहे. तर आपल्याला ते लक्षात राहतं. जेवढा आपण वेळ रिवाईज कराल तेवढा वेळ लक्षात राहतं. ल बसण्यापेक्षा थोडंसं रिवाईज करावं, कारण अभ्यासाच्या नोट्स काढल्या होत्या. तेवढ्यामध्ये ती आली शाळेतून. आल्यानंतर तिचा ड्रेस वगैरे चेंज केला. त्यानंतर ती पुन्हा लगेच तिच्या पप्पाकडं दुकानामध्ये गेली. ड्रेस वगैरे चेंज करून हातपाय वगैरे धुतले तिने आणि लगेच ती तिकडं गेली. आणि थोडा वेळ दुकानामध्ये बसून येईल त्यासाठी तिला पाठवलं आणि मी माझ्या रुटीनला पुन्हा सुरुवात केली. ईश्वरी खेळल्यानंतर ती पुन्हा थोडा वेळ झोपली. तिला थोडंसं खाऊ घातलं होतं. तिला झोपी घातल्यानंतर मी सुद्धा थोडंसं गरम पाणी करून घेतलं, कारण त्याच्याने खूप छान डायजेशन होतं, एनर्जेटिक राहत राहता आपण. आणि त्याच्याबरोबरच जिरा वॉटर, ज्याच्यामध्ये सोफ, अजवाईन आणि जिरा याचं पावडर बनवून ठेवलेला आहे मी. आणि खूप डायजेशनसाठी चांगलं आहे, ओव्हरऑल हेल्थसाठी खूप चांगलं आहे, तर त्यासाठी घेत असते. गरम पाण्यानंतर थोडं थोडंसं सिप सिप करत घेतलं. त्याच्यामध्ये पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली. चार सब्जेक्ट आहेत आपल्याला, तर चार सब्जेक्टपैकी कोणताही सोडून चालणार नाही, पण जे स्ट्रॉंग विषय आहेत त्यांना अजून स्ट्रॉंग करायचं आहे आणि जे ॲव्हरेज विषय आहेत त्यांच्या मिनिमम मार्क्स आपल्याला घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर अभ्यास हा असा माझा डेली रुटीनचा चालू असतो. तर जेवढा होईल तेवढा वेळ मी अभ्यासा करण्याचा अभ्यासाला देण्याचा प्रयत्न करत असते. पण घरातली कामंसुद्धा आपल्याकडे जबाबदारी आहे, त्यासाठी त्यांच्याकडंसुद्धा लक्ष द्यायला हवं. तर दुपारच्या वेळेस मी मराठीचा अभ्यास करण्यासाठी घेतला होता. तर जेव्हा आपलं माइंड फ्रेश असतं तेव्हा आपण जो आपल्याला आवडता विषय आहे तो घ्या. कारण कोणीतरी म्हणतं की मॅथ घ्या, कोणी म्हणतं तर गणित घ्या.
कोणी म्हणतं इंग्लिश घ्या. तर असं कोणताही सब्जेक्ट समजा आपण सकाळी सकाळी उठलो आणि आपल्याला जर कोणी कारल्याचा ज्यूस दिला प्यायला तर आपण ते पिऊ शकतो का? तर नाही. तर त्यासाठी आपल्याला जो आवडतीचा विषय आहे, आपल्याला उल्हासाने दिवसाची सुरुवात करायची आहे, ना की आपल्याला डिमोटिवेट व्हायचं आहे. तर त्यासाठी लक्ष ठेवायचं की आपल्याला ज्या विषयाची आवड आहे त्या विषयाची तुम्ही सुरुवात करा सकाळपासून आणि जास्तीत जास्त डेडिकेशनने अभ्यास करायचा प्रयत्न करत चला. मी सुद्धा जेवढा वेळ अभ्यास करते तेवढा जास्तीत जास्त लक्षात राहावा यासाठी प्रयत्न करत असते. आपण जास्त आपल्याला रिव्हिजन करावं लागणार आहे, त्याला पुन्हा पुन्हा वाचावं लागणार आहे, तेव्हा आपल्या ते लक्षात राहील. प्रत्येकाची कॅपॅसिटी ही वेगळी असते. कुणाला एक वेळेसमध्येच लक्षात राहते, कुणाला दोन वेळेससुद्धा वाचन करावं लागतं. तर प्रत्येकाच्या माइंडची एनर्जी, समजून घेण्याची क्षमता वेगवेगळी असते. तर त्यासाठी असं दिवसभराचं रुटीन आपण जर ठेवलं तर आपल्या अभ्यासाला जास्तीत जास्त वेळ मिळू शकतो. यासाठी आपल्याला लवकर लवकर लवकरात लवकर सकाळी चार ते पाचच्या वेळेमध्ये, ब्रह्ममुहूर्त ज्याला म्हणतो आपण, त्या वेळेमध्ये उठावं लागेल. जेवढ्या लवकर आपण उठला तेवढ्या लवकर आपल्याला घरातली कामं आवरण्याला वेळ मिळतो आणि अभ्यासासुद्धा वेळ मिळतो. त्यासाठी लवकर उठल्यानंतर घरातली कामं करायला खूप सोपं जातं आणि जास्तीत जास्त वेळ अभ्यासाला मिळतो. तर आळस न करता एखाद आपल्याला एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलांसाठी काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न जर करायचा असेल तर काही गोष्टींचं सॅक्रिफाईस करावंच लागतं. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, असं हे वाक्य चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण कुछ पाने के लिए खोना नहीं, कुछ करना पडता है. हो ना? तर कोणताही असू द्या, अभ्यास असू द्या, घरातली कामं असू द्या, एखादा व्यवसाय असू द्या, कोणत्याही व्यवसायामध्ये किंवा बघ अभ्यास करत असाल तर आपण एनर्जेटिक राहायला पाहिजे, उल्हासित राहायला पाहिजे. तर अभ्यास हा एका दिवसाचा किंवा एका तासाचा नाही आहे. तर जोपर्यंत आपल्याला पोस्ट मिळत नाही, जोपर्यंत आपल्याला एखादी नोकरी मिळत नाही, तोपर्यंत अभ्यास हा आपण खंड पडू द्यायचा नाही. मी हे मिळवणार आणि मिळवणारच अशी आपली जिद्द असायला पाहिजे. तर त्यासाठी आपण काय मिळवणार आहोत आणि कोणासाठी मिळवणार, आपलं जर ध्येय निश्चित असेल तर आपल्याला कोणीही ते मिळवण्यासाठी, ते गाठण्यासाठी रोखू शकत नाही. म्हणून आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी स्वतःसाठी धडपड करायची आहे. म्हणून होईल तेवढा वेळ अभ्यासाला द्या, स्वतःची लाईफ चेंज करण्यासाठी वेळ द्या. मुलांचीसुद्धा जबाबदारी आपल्यावरच असते, फॅमिलीचीसुद्धा आपल्यावरच असते, तशीच आपल्या स्वप्नांची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे. याकडे लक्ष द्या आणि चांगला अभ्यास करा. तर काही कारणामुळे माझ्या मुलीची तब्येत थोडीशी ठीक नव्हती, तिला जास्तीचा ताप आला होता, त्यामुळे तिला ॲडमिट करावं लागलं. तर असेही काही प्रॉब्लेम येत असतात, तर त्यांनासुद्धा फेस करावं लागतं. तर हा त्या दिवशीचाच ब्लॉग होता शूट केलेला, पण टाकणार वेळ नाही मिळाला म्हणून आज टाकते. Thank you so much.